दिल्ली दौऱ्यानंतर देवेंद्र फडणवीस पुन्हा ॲक्शन मोडमध्ये आलेत. दिल्लीच्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा न देता प्रशासनामध्ये राहूनच पक्ष संघटना मजबूत करावी अशा आशयाची चर्चा झाली आहे. त्यानंतर देवेंद्र फडणवीस mumbai मध्ये परतताच नागपूरमधल्या महत्त्वपूर्ण प्रकल्पांची आढावा बैठक बोलावली गेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मला सरकारमधून मोकळं करावं अशी भूमिका मांडली होती. मात्र भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्या भूमिकेला नकार दिलाय. त्यामुळे फडणवीसांनी तो निर्णय मान्य करत पुन्हा कामाला सुरुवात केली.
भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशांनी देवेंद्रजींना सरकारमध्येच राहून भारतीय जनता पक्षाला, संघटनेला मदत करावी अशी विनंती आम्ही केली आहे आणि त्यांनी ती विनंती मान्य केली असं आम्ही समजतो. केंद्रीय नेतृत्वाने सुद्धा आमची विनंती मान्य केली असे आम्ही समजतो. मला वाटतं एक चांगला निर्णय या ठिकाणी होईल, कारण देवेंद्रजी सरकारमध्ये असणे म्हणजेच मोदींच्या सरकारच्या 5 वर्षाच्या पुढच्या योजना ज्या काही maharashtra विकासाच्या आहे त्या maharashtra आणण्याकरता महायुतीचं सरकार काम करेल, त्यामध्ये देवेंद्रजी असणं आवश्यक आहे.
Zee 24 Taas.